नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, आपलं तुम्हाला माहिती आहे आपण टोटल प्रॉडक्ट हे टेस्ट करूनच बनवतो, तरी पण आपण शेतकऱ्यांना जे आहे ओरिजिनल ते दाखवायचा प्रयत्न करतो. कारण की आज आपण अ, जिंजर फुटवा स्पेशल हे प्रॉडक्ट आणलेलं आहे. ही पाच लिटरची कॅन आणि पाचशे एम एलचं त्यासोबतचं कॉम्बो. हे बघा, आपण त्याच्यामध्ये हे मिक्स करतोय, हे मिक्स केलं आहे आपण आणि हे आपण पूर्ण एका म्हणजे एक दहा फुटामध्ये आपण याला ड्रिपमधून टाकणार आहोत. हे बघा, जे आहे ते ओरिजिनल. आता पाऊस चालू आहे लाईव्ह थोडा बारीकमध्ये, लगेच त्याचं काम हे होऊन जाईल. हे बघा तुम्ही, दोन्ही साईडनं आपण त्याला ड्रिचिंग करणार आहोत. आपण याला पहिलं फुटवा स्पेशल एक दिवस सोडून दिलेलं आहे, त्याचे रिझल्ट मी तुम्हाला दाखवणार. प्लॉट एकदम साधा आहे बिलकुल. हे आपण जिंजर फुटवा स्पेशल याला सोडलेलं आहे. हे बघा, डायरेक्ट आपण त्याला झाडावर सुद्धा टाकतोय. आपण याला एवढ्या जागी जिंजर फुटवा स्पेशल सोडलेलं आहे आणि याच्या पहिलं आपलं याला दोन जिंजर फुटवा स्पेशलचे डोस झालेले आहे. पण आपण तुम्हाला दाखवणार प्लॉट एकदम हलका आहे, साधा आहे दिसायला, बिलकुल छोटा प्लॉट आहे, जीव सुद्धा लागत नाही. याच्यावर अजून कोणताही बुरशीनाशक वगैरे वापरलं नाही आपण. तरी एक आपण सिंपल खडा उपटून बघूया. इकडं कर, इकडं ठिबकची नळी असल्यामुळं तो निघत नाही. एक मिनिट, अरे ही खुडलाय बघा, या कंदाची कांड्या बघा, ही याचं तुटलंय. प्लॉटच्या मानानं तुम्ही कंदाची कांडी लांबी आणि जाडी तर तुम्हाला माहिती आहे आपलं भीष्मा नावाच्या प्रॉडक्टनं किती येते. हे बघा, ह्या साईडचं एक फुटवा तुटलाय, विठा होता तुटलाय बघा. तर आज जर या कंदाची कांडीची लांबी बघितली आणि फुटवा बघा किती आडमाप निघतोय, ही कोमाची संख्या बघा, तो एकदम जबरदस्त याला फुटवा निघायला चालू झालेला आहे. आणि हे जे प्रॉडक्ट आहे, एवढा पाऊस चालू आहे आणि पित्तरपाटाचा महिनासुद्धा आता चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा याला पूर्ण डोस झाले, दोन डोस झालेले आहे. प्लॉट एकदम बिलकुल साधा आहे, आपण कोणत्याही ठिकाणी उपटलं आणि हे आपण ह्याच ठिकाणी उजूक आठ दिवसाने व्हिडिओ बनवणार आहोत. आणि याच्यामुळं कोणताही साईड इफेक्ट होत नाही, स म्हणजे कंदकुशीचा प्रॉब्लेम येत नाही. कितीही टेम्परेचरमध्ये जरी सोडलं, कंदाची कांडी बघा तुम्ही, ही, ही कंदाची कांडीची लांबी बघा, पूर्ण हातच जवळपास कव्हर केला आहे बघा. हे जाऊ द्या, ही कांदाची कांडी बघा, काय कांदाची कांडी, फुटवा बघा एका कांडीला फुटव्याचा जर विचार केला आपण, एक दोन तीन, हे बघा कापड फाटून कोंब निघतो, चार पाच, म्हणजे जर एका कांदाच्या कांडीला चार ते पाच फुटवा येतोय तर तुम्ही बघू शकता फुटवा स्पेशल हे तुम्ही आवश्यक दोन वेळेस सोडा, याचे रिझल्ट तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने मिळणार. आणि ज्या ठिकाणी आपण हे जिंजर फुटवा स्पेशल टाकलंय इकडं कमीत कमी आज हा माल बघा आम्ही आठ दिवसाच्या आत याच्यावर व्हिडिओ बनवू, मिनिमम एक आठ दिवसामध्ये चार पटीनं माल जर याच्यावर बनला नाही तर मग आपण त्याच्यावर तुम्ही बघा शेतकरी मित्रांनो, आपण नेक्स्ट टाईम लवकरात लवकर नवीन एक दहा पाच शेतकरी बोलून अजून अशी ट्रायल घेणार आहोत. तुम्ही बघा कांद्याचे कांडे आहे का काय, आणि प्लॉट एकदम साधा आहे बिलकुल. तर जिंजर फुटवा स्पेशल याच्याविषयी कोणतीही जरी आपल्याला माहिती लागली तर आम्हाला तुम्ही कॉल करू शकता. हे बघा जिंजर फुटवा स्पेशल आपण याच्यावर डायरेक्ट म्हणजे याच्यात कोणतंही मिक्सिंग न करता लॉक खोलून याच्यामध्ये टाकलेलं आहे. पूर्ण हे रेड दिसत असं बघा, ही ग्रीन डब्बा वगैरे मिक्स केला आहे तर तो बी थोडा राहिला आहे, तो बी आपण टाकून देऊया. आणि हा जिंजर फुटवा स्पेशल मिनिमम दहा पटीने माल बनू शकतो एक दहा दिवसामध्ये. त्याला जिंजर फुटवा आपण इतका प्रमाणात टाकलाय, कारण येता सर्व शेतकरी टाकू शकत नाही. स्वतः माझं प्रॉडक्ट असतानाही मी याला एवढं वापरू शकत नाही, पण याने आपण जर दोन वेळेस जर याचे रेग्युलर डोस केले तर शंभर टक्के यांना कांदाचा फुटवा इतक्या जास्त प्रमाणात निघतो की त्याची लिमिट नाही राहत. कारण की आणि तुम्हाला माहिती आहे कांदाच्या जाडीसाठी आपलं भीष्मा लवकरच प्रॉडक्ट चालू होतं आहे, कारण पुढच्या महिन्यापासून आपल्याला जिंजर फुटवा स्पेशल द्यायचं आहे. पण ज्या ज्या शेतकऱ्यांना अजूनही कांदाचं तुम्ही टाईम गेलेला नाही, मिनिमम दोन वेळेस जिंजर फुटवा स्पेशल हे आवश्यक सोडा. याचे रिझल्ट तुम्ही एक वेळेस अजून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा आम्ही काही फेक दाखवत नाही. आता काढा बघा, तो तरी छोटा निघाला होता. हे बघ काडे कांड्याचे कांड्याच पडतंय. हे शिदूड, हे बघ प्युअर ऑर्गेनिक म्हणजे शिदुडाचं प्रमाण बघा. हे बघ शिदूड दाखवतो, हे बघा तुटतोय, खडा तुटलाय हो. हे बघा कांदाचा फुटवा, काय फुटवा आहे याला बघा, असा फुटवा लागतो. मुळ्याची संख्या बघा किती कमी तरी, पण कंद बघा कांदाची फुटव्याची संख्या वगैरे खूप जास्त प्रमाणात हा फुटवा आला आहे. धन्यवाद. याच्याविषयी आपल्याला जी बी माहिती लागेल ती आवश्यक तुम्ही कॉल करून विचारू शकता.